मागचं वर्ष जे आहे ते पोलीस विभागासाठी अत्यंत काय म्हणता येईल त्याला ध धकाधकीचं गेलं. मागच्या वर्षी आपली सुरुवातीला पोलीस रिक्रुटमेंट आपली झाली होती. पोलीस रिक्रुटमेंट जवळपास आपला दीड महिना आपण सर्व पोलीस विभाग त्याच्यामध्ये बिझी होता. त्या अतिशय एकशे एकतीस पदांसाठी आपण ती पोलीस भरती घेतली होती. ती कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता ती पूर्णपणे चांगल्या प्रकारे पार पडली. त्यात दोन गुन्हे दाखल झाले आणि त्यातले आरोपी पण आपण अटक केले, ज्याच्यामध्ये त्यांनी बोगस प्रमाणपत्र प्रकल्पग्रस्त असल्याचं दाखल केलं होतं आणि मग जेव्हा ते उघडकीला आलं त्यावेळेस आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला आपण अटक पण केली. एक जो कॅन्डिडेट आहे तो व्यसनाधीन होता, तो आला होता, पण त्याला लगेच तिथून त्याला त्या प्रोसेसमधून त्याला बाद केलं. असं आपण ती संपूर्ण प्रक्रिया चांगली पार पडली. त्यानंतरचा कालखंड आपल्या सर्वांना कल्पना आहे. बारसूचा बंदोबस्त आपल्याकडं होता. बारसूच्यामध्ये तो अतिशय शांततेने पार पडला. कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये अडथळे आले नाहीत. म्हणजे अडथळे आले पण ते चांगल्या प्रकारे निस्तरले गेले. म्हणजे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये झाला नाही. मध्यंतरीच्या दरम्यानच्या काळात जे शिमगा उत्सव असेल, नंतर अलीकडच्या काळामध्ये गणपती उत्सव असेल, तोही शांततेने पार पडला. कुठल्याही प्रकारची अडचण अडचण ह्या उत्सवादरम्यान आली नाही आणि लोकांचं सहकार्य खूप ह्या कालामध्ये खूप राहिलं. लोकांनी सहकार्य केलं, सगळे उत्सव खूप चांगल्या प्रकारे पार पडले. त्याबद्दल लोकांचे, रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांचे मला आभार मानायचे. पूर्ण वर्षभर त्यांनी सहकार्य चालू ठेवलं, तेच सहकार्य पुढील दोन हजार चोवीसमध्ये पण त्यांनी ठेवावं आणि पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सहकार्य करावं असं एक इच्छा व्यक्त करायची. नंतरच्या कालखंडामध्ये जेव्हा आपल्याकडं एक समस्या आपल्याकडे आली होती की बऱ्याच प्रमाणात की ड्रग्जचा वापर आपल्याकडे वाढला आहे, तर त्यासाठी आपण एक मोहीम आपण उघडली होती आणि त्या मोहिमेच्या माध्यमातून आपण आपल्याकडे कारवाई आपण केली. चौऱ्याहत्तर आरोपी आपण अटक केले या कालावधीमध्ये. चौऱ्याहत्तर आरोपी अटक केले. करोडो रुपयांचा जवळपास नऊ कोटीपेक्षा अधिक रकमेचा माल जो आहे किंवा मुद्देमाल जो आहे तो आपण जप्त केला, सीज केला. काही लोकांच्यावरती तडीपार प्रस्ताव आपण दाखल केलेले आहेत, ते विचाराधीन आहेत आणि त्याच्यावरती लवकरच त्याची कार्यवाही होऊन त्याच्याबद्दल मार्ग निघेल. आणि अजूनही ही मोहीम थंडावलेली नाही, त्याच्याबद्दल आपण सातत्याने पाठपुरावा करत आहोत. पुढील कालखंडामध्ये जेव्हा केव्हा अशी प्रकारची माहिती मिळेल आणि अशा लोकांवरती वाच आपला आहे त्याच्यावरती पूर्णपणे अंकुश आणण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. पोलीस दल कटिबद्ध आहे आणि ते पूर्णपणे संपवलं जाईल. अजून मलाही खात्री आहे की हे पुढच्या काही महिन्यांमध्ये हे प्रमाण म्हणजे नगण्य अशा प्रकारचं आपल्याकडं राहील, याच्याबद्दल आपण प्रयत्नरत राहू आणि ते करत राहू. मागील काही कालखंडामध्ये आपण काही महत्त्वाच्या कारवाया पण केल्या. आपल्याकडे जे काही याच्या संदर्भातल्या प्रॉस्टिट्यूशन संदर्भातल्या काही तक्रारी होत्या, तिथे आपण कारवाई केली. आपण इथं कारवाई केली, खेडमध्ये कारवाई केली आणि त्यांच्यावरती आपण अंकुश आणला. अशा प्रकारचे कुठलेही गैरप्रकार इथे चालणार नाही याची खबरदारी आपण घेतली. नंतर त्यानंतर सावकारी संदर्भात एक प्रकार माझ्याच निदर्शनाला आला की अशा प्रकारच्या घटनांमुळे सामान्यांची पिळवणूक होते, त्याच्याबद्दल त्यांची अडवणूक होते, काही लोकांना धमकावलं जाते, काही लोक शहर सोडून गेलेत. अशा प्रकारची जेव्हा माहिती प्राप्त झाली त्यावेळेस आपण एक ड्राईव्ह घेतला, पूर्ण मोहीम आपण घेतली. त्याच्यामुळे आपल्या सर्वांसमोर ते उदाहरण आहे. पाच गुन्हे आपण दाखल केले. सहावा गुन्हा काल चिपळूणमध्ये दाखल झाला आहे. काही तक्रारी अजूनही चौकशीमध्ये आपल्याकडे प्रलंबित आहेत, त्याच्याबद्दलची आपण गोपनीय चौकशी करत आहोत आणि त्याच्यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणावरती लोकांना रिलीफ मिळाला आहे. त्याच्यामधून लोकांना आवाहन आपण केलं होतं की अशा प्रकारची जेव्हा तक्रारी असतील तर नक्की आमच्याकडे या. जर काही जे सावकार त्यांच्याकडे लायसन्स आहे त्याबद्दल तक्रार असतील तर आपल्याकडे जे उपनिबंधक आहेत त्यांच्याकडे आपण तक्रार करू शकता, अशा प्रकारची आपण विनंती केली होती. आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन खूप लोक आपल्याकडे आले, त्यांनी तक्रारी आपल्याकडे दाखल केल्या आणि पुढील कालखंडामध्ये सुद्धा ही मोहीम चालूच राहील, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही आणि याच्याबद्दल आपण सर्वजण निश्चिंत राहिलं पाहिजे. त्याच्याबद्दलची काळजी आपण घेणार आहोत. लोकांना मी आश्वस्त करू इच्छितो की ही मोहीम जोपर्यंत अशा प्रकारची अवैध आणि अशा प्रकारची इलिगल अशा प्रकारची सावकारी असेल ते जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत चालूच राहील.
या संदर्भात सिटी पी I
ज्या विविध चर्चा आहेत त्याच्याबद्दल माझं सांगणं आहे त्यांनी त्यांच्या वैयक्तिक कारणासाठी गेलेले आहेत, तसा कुठलाही प्रकार त्याच्यामध्ये नाही आहे. दुसरे जे तात्पुरते अधिकारी दिले तोरसकर तेही अशा प्रकारच्या गुन्ह्यांकडे फार संवेदनशीलतेने पाहतात आणि ते नक्कीपणे कारवाई करतील आणि त्या सर्वांवरती एस डी पी ओ त्यानंतर आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्याच्यावर देखरेख ठेवून आहेत.
व्याजी धंद्यात
का नाही घेऊ शकत? आहे ते चालूच आहेत, मी सांगितलं ना, अजूनही आपल्याकडे तक्रार येतात. कालच तुम्ही जर असं असतं काल आम्ही एकदा गुन्हा दाखल केला असता ना चिपळूणमध्ये, काल अशा प्रकारचा गुन्हा आम्ही चिपळूणमध्ये दाखल केला आहे आणि आपल्या सर्वांना त्याची माहिती आपल्या सर्वांसमोर आहे.
शहर पोलीस स्टेशनमध्ये जर.
असं असेल तर नक्की त्यांनी आमच्याकडे अप्रोच करावा, त्याच्याबद्दलची दखल आम्ही घेऊ. ठीक आहे, thank you.